जामखेडची नर्तिका दीपाली पाटील हिच्या आत्महत्येला राजकीय वळण मिळालेलं आहे, कारण या प्रकरणामध्ये पोलिसांनी एका भाजप कार्यकर्त्याला अटक केलेली आहे. भाजपच्या कार्यकर्त्याची या दीपाली पाटीलच्या आत्महत्येशी नेमकी काय संबंध आहे पाहूया.
जामखेड येथील साई लॉजमध्ये नर्तिका दीपाली पाटील हिनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. हे प्रकरण आता धक्कादायक वळणावर आलंय. या प्रकरणी भाजपचा माजी नगरसेवक संदीप गायकवाड याला जामखेड पोलिसांनी अटक केली. संदीप गायकवाडवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नासाठी जबरदस्तीनं दबाव आणल्यानं दीपालीनं हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
दीपाली हिला संदीप सुरेश गायकवाड राहणार कुंभारतड जामखेड याने लग्न लावण्याचा तगादा लावला आणि तिला आत्महत्येस प्रवृत्त केले अशी तक्रार दिल्यावरून पोलीस ठाणे जामखेड येथे BNS कायदा कलम 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करीत आहोत. त्या ठिकाणी CCTV footage वगैरे चेक केले असता सदर महिला एका ऑटो रिक्षात दुपारी 12-12:30 वाजता गेलेली आहे आणि त्यानंतर 3 वाजता तिच्या मैत्रिणीला समजलं की ती फोन उचलत नाही आणि परत आली नाही.
त्या CCTV फुटेजमध्ये तिच्या संग संदीप गायकवाड नावाची व्यक्ती दिसून आली का?
तिच्यासोबत नाही, ती अगोदर गेलेली आहे आणि काही वेळानंतर संदीप गायकवाड हा त्या लॉजवर तिच्या रूममध्ये जाताना दिसलेला आहे.
दीपाली पाटील जामखेडमधील तपनेश्वर भागात मैत्रिणींसोबत राहत होती. शुक्रवारी सकाळी ती बाजारात जाते असं सांगून घराबाहेर पडली. अनेक तास उलटल्यानंतरही ती परत न आल्यानं मैत्रिणींनी शोधाशोध सुरू केली. चौकशीत रिक्षा चालकानं तिला साई लॉजवर सोडल्याचं सांगितलं. संध्याकाळी मैत्रिणी लॉजमध्ये पोहोचल्यावर खोली आतून बंद होती. लॉज कर्मचाऱ्यांच्या मदतीनं दरवाजा उघडण्यात आला तेव्हा दीपाली गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली. दीपालीनं आत्महत्या करण्यापूर्वी संदीप गायकवाड यानं तिची भेट घेतली होती. लॉजच्या CCTV फुटेजमधनं ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं संदीप गायकवाडला अटक केली आहे. पण दीपाली पाटील आत्महत्या प्रकरणात भाजपच्या माजी नगरसेवकाचं नाव आल्यानं या प्रकरणाला राजकीय वळण आलंय. आमदार रोहित पवारांनी यावरनं भाजपवर निशाणा साधला. जामखेडमधील अवैध धंदे आणि गुन्हेगारी याबाबत कायमच आवाज उठवतोय, परंतु या धंद्यांना कुणाचा आश्रय मिळतो हे आता लपून राहिलं नाही. अशातच जामखेडमध्ये नृत्यांगना दीपाली पाटील यांनी एका लॉजमध्ये आत्महत्या केल्याची बातमी आली. आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण होतं, त्याचे काय संबंध आहेत, त्याला कोणत्या उच्चपदस्थांचा वरदहस्त आहे आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तीनं कोणत्या पक्षाकडनं निवडणूक लढवली याची सखोल चौकशी करण्यासाठी संबंधित लॉजवरील CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेऊन या गुन्ह्याची उकल करावी. यातनं अनेकांचे काळे चेहरे उघड झाल्याशिवाय राहणार नाही. संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण दडपण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असा इशारा रोहित पवारांनी दिलाय.
दरम्यान रोहित पवारांच्या या आरोपांना भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उत्तर दिलं. रोहित पवारांकडे दुसरे मुद्दे नसल्यामुळे ते दीपाली पाटील यांच्या मृत्यूचं राजकारण करतात असा पलटवार भाजपने केलाय.
मुळात संदीप गायकवाड जे आहेत ते 2016 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर निवडून आलेले, त्यावेळेस नगरसेवक होते. 2019ला पण रोहित पवार यांचंच काम केलेलं आहे संदीप गायकवाड यांनी. आणि 2024ला खर्ड्याला शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा होती, त्या सभेमध्ये सुद्धा अधिकृत त्यांनी प्रवेश वगैरे केलेला आहे. त्याच्यामुळे संदीप गायकवाड आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही काही संबंध नाही. खऱ्या अर्थानं लता गायकवाड ज्या आहेत त्या भाजपच्या ह्या वेळेच्या उमेदवार होत्या, परंतु त्यांचे लता गायकवाड यांचे सासरे त्यांनी भारतीय जनता पार्टीकडं त्यांनी मुलाखतीसाठी आल्या होत्या. संदीप गायकवाडचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही काही संबंध नाही.
आरोपी संदीप गायकवाडचा भाजपशी दूरवर संबंध नसल्याचं स्पष्टीकरण भाजपकडनं देण्यात आलं. पण दीपाली पाटील आत्महत्या प्रकरणाचा वाद एवढ्यात संपेल अशी चिन्ह तुर्तास तरी दिसत नाहीये. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.